हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, मनापासून आभारी. मी तुम्हाला आता दाखवत आहे की गुरुवारची पूजा जी आहे ती तर वाचायला सुरुवात करणार आहे, पण पहिल्यांदा संकल्प कसा घेतला जातो तर 3 वेळा आपल्याला हे पाणी खाली सोडायचं आहे. पहिल्यांदा बघा ओम केशवाय नमः, दुसऱ्यांदा ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं म्हणून 3 वेळा पाणी सोडल्यानंतर त्याच हातामध्ये ना फूल, तांदूळ, हळदी, कुंकू हे सगळं हातात घेतल्यानंतर आपला डावा हात जो आहे तो आपल्या मनगटापाशी ठेवायचा आहे आणि आपल्याला जो संकल्प घ्यायचा कसं घ्यायचं असं सांगते मी. तर स्वामी समर्थांना पहिल्यांदा बोलायचं असते. पहिल्यांदा तुमच्या कुलदैवताचं, कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि नंतर म्हणायचं की मी तुमची अमुक अमुक गोत्र, आता गोत्र माहीत असेल ठीक, नसेल तरी पण काही हरकत नाही. काश्यप गोत्रातली म्हणजे कश्यप गोत्रातली तुमची एक सेवेकरी आहे. मी आजपासून 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली आहे किंवा कुठलेही असू दे, आणि निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं म्हणून तो संकल्प सोडायचा आणि सुरुवात जी करायची आहे ना ती स्वामीस्तवनपासून.
माझं जे काय आता पोथी वाचायची होती ते सगळं वाचून झालेलं आहे. कमेंट आजच्या होत्या, थोडंसं जे स्वामींचा ग्रंथ आहे ते दाखव. नवीन जुन्या ताईंच्याच कमेंट होत्या त्या. असं मी ना कानातलं ते आधीचं काढून ठेवलं ताईनं, कारण ते लोमत्याला बाई तो विरू तिकडे येईल आणि
मम्मी वीरूला आत यायचंय. अगं ते कसं करणार? ए जाळी फाडशील.
जाळी फाडील, जाळी फाडील, कारण त्याची फिरकी जी आहे ती लूज आहे. <laughs> हे बघा, ए वीरू, वीरू ये ग बाई, काय ग बाबू, सारखं का मास्क घालून सोडते त्याला. ए पिल्लू बसा बसा इथं बसा बसा खाली,
ते जाळी काढ म्हणायला लागले ग. थांब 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 थांब,
नको काढू दे तोंडाचं, ते फाडतंय काय तरी. त्याला घे ग, एकदम घुसलं म्हणजे काय करू मी. कुठे खाऊ, कुठे ग, नाही काढायचं. स्वामींचा ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, 2 प्रकारे मिळतो. तुम्हाला जर हा मिळाला तर हा बिंदास्त घ्या. धावपळीच्या युगामध्ये ज्यांच्याकडे वेळ कमी असतो त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे. ते सेवा स्तोत्र व मंत्र हे जर तुम्हाला कुठं मिळालं तर हे तुम्ही बिंदास्त घ्या. स्वामी स्तवन जे आहे ना हे कुठलीही तुम्ही सेवा करा, मग तुम्ही 11 गुरुवार करा किंवा पारायण करा किंवा तुम्ही इतर कुठलेही करा. हे जे आहे ना स्वामी स्तवन, इथूनच तुम्हाला सुरुवात करायची आहे, इथपर्यंत आहे, होऊन जातं. एक 5 मिनिटं सुद्धा लागत नाहीये, 2-3 मिनिटाचं काम आहे. आणि मग तुमची कुठलीही सेवा असू दे ती करायची. बघा 64 रुपये याच्यावर किंमत आहे. कितीला आहे? 42 रुपयाला आहे. तर हा जो ग्रंथ आहे हा लोकलमध्ये तुम्हाला कुठं पण मिळून जाईल. का दंगा लावलाय रे आर्यन?
शेरे आत आधी आलंय.
तर हा ग्रंथ तुम्हाला कुठंही मिळेल लोकलमध्ये, अगदी साध्या शॉपमध्ये जा, कुठंही जा, हा तुम्हाला आरामात मिळतो. हा मात्र तुम्हाला केंद्रामध्येच किंवा काही केंद्राचीच अशी शॉप आहे तिथेच मिळेल.
कारण सांगते, हा शॉर्टमध्ये आहे, हा लॉंगमध्ये आहे. जसं तुम्ही बघितलं की मी गुरुवारचा कालचा व्हिडिओ तुम्हाला पाठवला, पूजा कशी मांडली, काय केलं. चिऊ आपटू नको, भांडीमान म्हणताना ना पोरगी आहे ना गावगोळा करते. गुरुवारचा सुरुवात जी असते ते कोण मठातून जाऊन करतं, कोण मठामध्ये नारळ, केळी, अगरबत्ती हे सगळं ठेवतं. मला काय जमलं नाही जायला, खरं सांगते. हे तुमच्या दादाचं काम आणि माझं मॅनेज, तुमच्या दादाच्या कामामुळे मला होतच नाही. आणि आमच्या जवळपास तरी केंद्र नाही, ठेवते मी ठेवते, केंद्र अजिबात नाही आहे, त्यामुळं मला आतमध्ये जावं लागतं 10-12 किलोमीटर. पण योगायोग एवढा चांगला आहे सांगते की आमच्याबरोबर घराच्या पाठीमागे अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर स्वामींचं मंदिर खूप मोठं बनत आहे. अर्ध बांधकाम त्याचं होत आलेलं आहे. आम्ही जेव्हा इथं राहायला आलो ना तर जस्ट त्याचा पाया खांदलेला होता. म्हणजे बरं एवढ्यासाठी वाटतंय की आता एवढ्या लांब जावं लागणार नाही, जवळच्या जवळ मंदिर असणार आहे, जवळच्या जवळ सगळं आपल्याला जे काय करायचं असेल ते जवळच्या जर करणार असाल, कुठलीही सेवा करा, पारायण करा किंवा तुम्ही गुरुवार करा, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या जवळपास मठ, केंद्र, मंदिर असेल तर तिथं जाऊन नारळ, खडीसाखर, केळी वगैरे ठेवा, मनाची इच्छा संकल्प बोला, स्वामींना सांगा माझं निर्विघ्न करून घ्या आणि मग तुम्ही घरी येऊन संकल्प घेऊ शकता. आणि एवढं सगळं जर जवळ नसेल, जसं माझ्यागत प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही बिनधास्त घरामध्ये हा जो संकल्प घेतलाय हा पहिल्याच गुरुवारी किंवा शुक्रवार किंवा पहिलं पारायण तेव्हाच, रोज घ्यायचा नाही किंवा दर गुरुवार शुक्रवार घ्यायचा नाही. पण कुठलीही सेवा करताना मनातील जर इच्छा ठेवून जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागतो. ह्या सगळ्या पोथी ज्या आहेत, ग्रंथ जे आहेत, हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर एक ताई आहे, त्यांचा नंबर जो आहे तो मी इथं स्क्रीनवरती देत आहे. कुठेही असा तुम्ही त्या तुम्हाला ऑनलाईन पाठवतात, तुम्ही त्यांना ऑनलाईन पेमेंट करू शकता. त्या तुम्हाला ह्यातला कोणताही ग्रंथ किंवा अजून काही साहित्य जर असेल म्हणजे पाहिजे असेल तर त्या तुम्हाला अगदी आरामात पाठवतात. हा नंबर जो आहे तो पूजा जो आहे तो पूजाने मला दिलेला आहे. मी याच्या आधी पण दिलेला आहे की म्हणजे पूजाकडूनच घेऊन मी नंबर दिलता, कारण भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट आल्या ना. आपलं एक आहे बघा की जास्तीत जास्त जर कोण सेवा करत असेल तर त्याला योग्य मार्ग दाखवणं. बघा रांगोळीचं मात्र बघा, ही विरूचं काम आहे. आता थोडंसं रिलॅक्स होते बघा. 8 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. आता स्वयंपाकाचं एक लय टेन्शन येतं. भाज्या बघायला गेलं तर कोबी होता तो मी केलेला आहे, भाज्या काही आता शिल्लक नाही आहेत. गाजरं आहेत ते उद्या बनवणार आहे मी गाजराचा हलवा, आज नाही बनवणार. आज खूप खूप माझी धावपळ झाली आणि हे घर पूर्ण मला टकाटक करेपर्यंत आज खूप तारेवरची कसरत झाली. 5 वाजेपर्यंत मी पोरं शाळेत येईपर्यंत मी कामच करत होते, कामच करत होते. पण एवढं धुरळं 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 अक्षरशः त्या कपाटात धुरळं गेलेलं होतं. तर आता स्वयंपाकाला बघणार आहे. शॉर्टकटमध्ये चपातीपेक्षा मला पुरी फास्टपणे जमते.
दुधावरची पहिल्यांदा साय काढून घेतली. दूध तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर अजून दूध टाकलेलं आहे, कारण का शेरूचं थोडंसं दूध काढते. शेरूला आम्ही दूध ना म्हणजे असं फुल फॅटमध्ये घालत नाही आहे, साय काढलेला घालतो. आणि कस्टर्ड पावडर तुम्ही बघू शकता, कस्टर्ड पावडरमध्ये मँगो जी आहे ना ती घेतलेली आहे. वेनिला आहे, काय काय फ्लेवर असते, पण मँगो सगळ्यात बेस्ट आहे. एका पातेल्यामध्ये काढून थोडंसं पाण्यामध्ये फेटून घेतलेलं आहे. तोपर्यंत दूध आणि साखर उकळी आली आणि त्याच्यानंतर मग हे ओतलेलं आहे. हलवत राहायचं. कस्टर्डला जर नाही हलवलं तर खालून गुठळ्या होतात, कारण याच्यामध्ये कॉर्न पीठ म्हणजे आपलं मक्याचं पीठ असतं. आता म्हटलं काजू बदाम हे कधी चिरत बसू, सगळ्यात भारी मिक्सरला लावलं, एवढं सुंदर आणि छान बारीक झालेलं होतं. पण इथं बरोबर माझा कॅमेरा बंद होता. असं होतंय कधी कधी गडबडीमध्ये मोकळाच कॅमेरा लावून देते आणि पुन्हा म्हणते अरे देवा कॅमेरा चालू नाही आहे. तसंच झालेलं, पण खूप छान म्हणजे बंद चालू बंद चालू जर करत तुम्ही जर मिक्सर फिरवला तर तुमचं कुठलाही ड्रायफ्रूट असू दे खूप बेस्ट होत. भाजीची तयारी करून ठेवली आणि त्याच्यानंतर मग मी लगेच दळण नीट केलेलं आहे, कारण गव्हाचं पीठ जे आहे ते माझं फक्त एक टायमिंगचं होतं. असं म्हटलं जातं की आपल्या घरातलं कधीही गव्हाचं असू दे, ज्वारीचं असू दे, काही ठराविक धान्य कधीही खडखडाट नसावा आपल्या त्या म्हणजे ज्यात धान्य भरतो त्याचा, त्यामुळे. आणि ही जी आरती आहे ना, ही आरती मी तुम्हाला देत आहे ताईंनो, गुरुवारची आरती.
काय रे बाबू, काय ग बाबू, आत यायचं आहे घरात यायसाठी बघा की काय करायचं आहे. आ घरात यायचंय, यायचंय घरात. त्याला काय असंच रिकाम सोडलंय का काय? काय झालं काय त्याला घरात यायचंय की हो? ह्याची मम्मा कुठे गेली? माझी आजची सगळी रांगोळी आहे ना, ही सगळी विरूचं काम आहे बघा. टोटली रांगोळी जी आहे ना, म्हणून मी रांगोळीच्या नादाला लागत नाही. उभं आहे काढून पण फेकले.
काय काय ठेवायचं?
तोंडात सोड म्हणतोय.
नाही नाही,
दगडात तोंड घालायला.
हिचा कलर का बदलालाय?
विरू
चॉकलेट व्हायली हो की ये सरडा.
काय नाही काढणार तोंडाचं.
तोंडाचं काढायसाठी धडपड आहे. हा काय प्रकार? बाई बाई कौतिकच आहे यांचं एक.
काढणार नाही काय, किती केलं तर काढणार नाही.
ते शॉर्ट्स गुटमळत नाही ना?
जा तिकडे बस, जा, चल उठ उठ.
हा आता उठतोय.
जा खेळ, जा जा तिकडे बाहेर जा.
काय करायचं नेमकं? काय व्हायला लागले वीरू?
काय खेळायला त्याला?
ए वीरू ये इकडं, चल. काय व्हायला लागले तुला?
बाहेर.
का रे बाळा खेळणार आहे? भैया गेला झोपायला. काय पाहिजे?
काल एक ताई म्हणत होती ना, कुठला व्हिडिओ आहे, कुठल्याच आहे, नाव नाही, गाव नाही, काही नाही आहे. तर तो ह्याच दिवशी गुरुवारचाच माझी पूजा झाल्यानंतर मी ते तुम्हाला शेअर केलेला होता तो व्हिडिओ. त्यामुळे घरात एवढा पसारा झालेला, सगळी बॉक्स, सगळा कचरा कचरा झालेला होता. कारण तुम्ही जसं बघितलं होतं पॅकेजिंग त्यांनी किती स्ट्रॉंग करून दिलेलं होतं ना, त्यामुळे ते सगळं आवरायचं होतं. तिकडं पसारा पडलेला होता, एकीकडे जेवणाचंही होतं. पनीरची भाजी खूप साधी बनवली आहे, कारण काय याच्यामध्ये कुठला म्हणजे टोमॅटो नाही आहे, इतर कुठलाच मसाला काय घातलेला नाही आहे. आणि मला बऱ्याच वेळेला म्हणतात की पनीर खूप खाता तुम्ही, पनीर खावं, डेली खाल्लं तरी बेस्ट आहे ताईनं, काही प्रॉब्लेम होत नाही पनीरने. त्यामुळे तुम्ही जेवढं डेली खासाल तेवढं जास्त चांगलं आहे. असो हा दिवस आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी मी उत्तरपूजा कशी करायची, कारण एका ताईची कमेंट अशी होती की तो जो नारळ आहे ना, तो नारळ किती दिवस ठेवायचा काय, तर पूर्ण गुरुवार होईपर्यंत तोच नारळ वापरायचा आहे. आता बघा उत्तरपूजा मी काढत आहे, पहिला दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर मग हळदी कुंकू वाहिलं, त्याच्यानंतर मग मी सगळं एक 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 उचलायला चालू केलं. नारळ एखाद्या म्हणजे कापडी पिशवी म्हणा, प्लास्टिकची पिशवी म्हणा, त्याच्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायचा आणि पुढच्या गुरुवारी तोच नारळ. हे तांदूळ जे आहे ते स्वतःच्या धान्यामध्ये ओतायचे आहेत. दर गुरुवारला तुम्ही नवीन घेऊ शकता आणि वाटलं तर तुम्हाला ते ठेवायचं, ते सुद्धा ठेवू शकता. काय बिल काढायला लागला? नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. टायमिंग दाखवते. आता हे घड्याळ दिसतंय तर 7ला 10 मिनटं कमी आहेत, म्हणजे हे घड्याळ थोडंसं पुढं लावले. तुम्ही म्हणताय की पुढं पण नको, मागं पण नको, बरोबरला, तर तुमच्या अजून थोडंसं लावलेलं आहे पुढं. माझ्यामध्ये एक 2-3 मिनिट जे आहेत ते पुढं असेल. हे घड्याळ इथं लावले, पण आम्हाला वाटतं की सिलेक्शन इथलं चुकलेलं आहे, कारण वरती व्हाईट भिंत आहे, त्यामुळे हे त्याच्यावरती उठून दिसेल. इथे हे डार्क आहे त्यामुळे ते व्हाईट कलरचं इथं उठून दिसेल. आणले पण मी तुम्हाला दाखवलेलं नाही पूजा. ही फुलं जी आहेत ती आत्ता आणलेली आहेत तोडून, सकाळी फुलंच तोडलेली नाहीत. जास्वंदीची निघालेली होती तेवढीच फुलं वाहिली देवाला. प्राईज वगैरे बऱ्याचशा कमेंट आहेत, याची प्राईज त्याची प्राईज काय काय प्राईज बहुतेक मी सांगायची विसरलेली आहे. तर प्राईजमध्ये बऱ्याच जणींनी मला पाटाची किंमत विचारली, तर 140 रुपयाला आम्हाला तो पाट मिळालेला आहे. तेलाच्या बॉटल कितीला, तर एक 250ची आहे आणि एक 300ला 10 रुपये कमी अशी एक मिळालेली आहे. बाकी आणि म्हणजे बुद्धांच्या वगैरे तर ते 600 रुपये बाकीची तुम्हाला लिस्ट जी आहे ते दिलेली आहे. सॉरी म्हणेन मी, <laughs> काही ठराविक गोष्टी मी तुम्हाला शेअर करायचं राहून गेले.
देवाला वाहिल्यानंतरच्या फुलांचं काय करते? तर देवाला वाहिल्यानंतरच्या फुलांचं मी जी फुलं जी आहेत ते सुकलेले असतात, जास्त दिवस टिकत नाहीत, ती फुलं कडेलाच एक प्लॉटिंग आहे शिल्लक त्याच्यामध्ये होते, जिथं आरोनं बघा ते धान्य वगैरे पेरलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि गुलाब मात्र काय करते, त्याला काय होत नाही आहे, तर त्या गुलाबाच्या पाकळ्या रिकाम्या करून करून डब्यामध्ये अशा पद्धतीने मी भरून ठेवते आणि जेव्हा कधी असं काय असेल त्यावेळेला आपण हे डेकोरेट करू शकतो. तुम्ही बघू शकता जेवढ्या पाकळ्या होत्या मी चांगला थर दिलेला होता. त्या पाकळ्या तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर खूप छान राहतात. मी ठरवलेलं होतं मला गुलकंद बनवायचं आहे, कारण आपल्या घरात गुलकंद आधीमध्ये म्हणजे खाल्लं जातं, मुलांना कधी दुधामधून ते दिलं जातं. पण म्हणलं आज ना थोडंसं आपण हे करूया आणि पुढची जी साठलेली आहे त्याचं आपण गुलकंद बनवूया. असो त्या हिशोबानं थोडंसं मी डेकोरेशन करून आले. बाकी आरती दिवा वगैरे तिथं मी काहीही लावलेलं नाही. दूध सकाळचं होतं, त्याच्यावरची मी साई काढून घेतली, आता तेच दूध वापरणार. एका दुधापासून बघा आता 1.5 लिटर दूध असतं, त्याच्यामध्ये आम्ही चौघजण, शेरू एक, सोबत मी त्यात दही पण लावते आणि अशा पद्धतीने एखादा गोड पदार्थ बनवला तर त्याच्यामध्ये सुद्धा फायदा होतो. म्हणजे एका दुधापासून आपण किती फायदा करून घेऊ शकतो. साई निघते, दूध खाल्लं जातं, दही लागतं, म्हणजे मी म्हणेन की त्याचा फायदा भरपूर आहे, त्याचे पैसे कुठेच वेस्ट जात नाहीत. आणि त्या दुधापासून साईपासून निघणारं तूप वेगळंच आहे. असो, गाजराचा हलवा बनवणार होते. सुरुवातीला गाजरा पूर्णपणे साली काढून घेतल्या त्याच्यावरच्या. हे जरूर करा, बारीक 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 रेती जी असते ना ती त्याला चिटकून बसलेली असते. किती पण धुवा, किती पण हे करा, कारण ते ऑलरेडी पूर्ण जमिनीमध्ये असतं. त्यामुळे जर आपण व्यवस्थित नुसतं धुतलं आणि साली जर न काढता केलं तर मला एकदा जाणवलेलं आहे, खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे की थोडीशी खर जाणवली, म्हणून तेव्हापासून मग त्याच्यावर म्हणजे त्याची केस असो किंवा नसो साल ही काढूनच घ्यायची, असणारी बारीक सारीक माती निघून जाते. आता मी कट करून घेतलेलं आहे, थोडंसं तूप घातलेलं त्याच्यामध्ये गाजरं झाकून, अगदी झाकून व्यवस्थित ज्यावेळेला आपल्याला चुरचूर आवाज येतो ना तोपर्यंत मी वाफवून घेतली शिजवून. आणि नंतर अंदाजे पाणी घालून कुकरच्या शिट्ट्या एक 5 शिट्ट्या दिलेल्या आहेत. गाजरं एकदम हे होतात. कारण का सांगते मी, बऱ्याच वेळेला आपल्याला खिसायला जर वेळ नसेल, काही नसेल. आता माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे, पण मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ दाखवत आहे की अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गाजराचा हलवा बनवू शकता. याच्यामध्ये अगदी एका मिनिटामध्ये पूर्ण गाजरं बारीक होतात. गेल्या वेळेला मी तसंच केलेलं होतं, पण यावेळेला म्हटलं चला तुम्हाला पण थोडंसं होईल. आणि खोबरं जे आहे ते कधीही घट्ट असेल तर बऱ्याच वेळेला आपल्याला कट करायला प्रॉब्लेम येतो, किंवा सुकलेलं जर असेल तर पाण्यामध्ये एक अर्धा तास टाकून ठेवा, ते मऊ होतं, चिरायला खूप फायदेशीर ठरतं. असो, पुन्हा कुकर थंड झाला की मी मॅश केलेला आहे. साखर, दूध, थोडीशी वेलची पावडर टाकून शिजवायला घेतले. कढईकडे दुर्लक्ष द्या. दुपारी मी थोडेसे पापड तळून दिले ते तुमच्या दादाला याच्यामध्ये, त्यामुळे ती तेलामुळे तशी झालेली आहे. कारण माझी ऑलरेडी तेलाची जी कढई आहे ना ती पितळी कढई केलेली आहे. पण म्हणलं एकट्याला द्यायचं आहे तर कशालाही करू. ती चूक करायला गेले थोडंसं काम एक हलकं, त्याच्यामध्ये हे डबल लागलं. आता ती कढई जी काय आहे ती कशी मी क्लीन करते अशा कढया ते पण दाखवेन तुम्हाला. बटाटा जो आहे तो मॅश करून घेतला आहे. साधी भाजी, याच्यामध्ये पण तीळ, खोबऱ्याचं, थोडीशी हिरवी मिरची असंच वाटण घातलेलं आहे. आज पण मी कांदा लसूण वापरलेला नाही, काल पण वापरला नाही आहे. कधी कधी आपल्याला भाजीचं खूप टेन्शन येतं ना, त्यावेळेला असा बटाटा एकदा जरूर करून बघा. मग जर त्याच्यामध्ये जर तुम्हाला म्हणजे उपवास वगैरे नसेल तर कांदा बिंदास्त घालून बघा, उलट आणि जास्त चव येईल. फक्त एवढंच आहे की कांदा जो आहे ते चिरून घाला. आणि याचं बघा काय चालू आहे, घरामध्ये यायसाठी तिकडून आला ना कशाला पण सोडू दे, पहिला इकडे घरातच. पण इकडं पूजा वगैरे सगळी होती त्यामुळे मी जाळी लावलेली होती. जाळीबद्दल कमेंट असतात तर तुम्ही सर्च करा किंवा नियर मी म्हणून गुगलला जर टाकलं तर तुम्हाला सगळ्या म्हणजे शॉप जे आहे ते मिळून जातील. तुम्ही गुगलला तसंच टाकून बघा तुम्ही ज्या एरियात राहताय, कारण बऱ्याच जणी म्हणतात की तुमच्या एरियातले जे दादा आहेत किंवा तुमचं काम केलं ते आमचे येऊन करतील का. तेवढ्या लांब नाही होत आहे ना शक्य, कारण आता तुम्ही समजा पुण्याला मुंबईला असाल तर त्यांना केवढ्यात पडायचं, कारण लोकल ऑर्डर भरपूर असते. असो, काल पण जसा मी संकल्प घेतला तसाच आज पण संकल्प घेतलेला आहे, फक्त आजच्या दिवसापुरता एकदाच. आणि नंतर लक्ष्मी स्तवन जे आहे त्याला मी सुरुवात केली. त्याच्यानंतर सोन्याच्या दागिन्याची पूजा आणि लाल रंगाचं फूल व्हायचं आहे बस. याच्यानंतर डायरेक्टली आपल्याला कथा वाचायची आहे. त्या पुस्तकामध्ये जी कथा सांगितली त्यानुसारच करायचं आहे. अष्टरूपांचं दर्शन घेतलं की बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला पुढं करत करत जायचं. अशा पद्धतीनं आपण साधं सिंपल वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ते करू शकतो. अगदी अर्धा तास लागतो.
जे दादा जरा बोलतील म्हणलं तर बघा बिलं काढायची काम सुरू आहेत. त्यांचं हे असं आल्यानंतर चालू असते. मी आपल्याकडं बसून बघत असते. माझं काम कोण बघते, माझं काम कोण बघायला नाही, तुम्ही फक्त माझं काम बघता. पहिला साडी चेंज करायची बाबा. आणि ह्या काय या ब्लाऊजची अवस्था झाली, सगळा पोतरा पोतरा झाला आहे. असं बहुतेक वेट लॉस होत आहे असं वाटत आहे मला. मी कुठल्याही वेट लॉससाठी काय करते आणि ते बघा कसं बघायला लागले. वेट लॉस होते म्हणताना दीदी वळून वळून बघायला लागले का तर तिला वाटत नाही आहे मम्मीचा वेट लॉस वगैरे झाला. काल मावशीने भरपूर प्रेम दिले. एका मावशीने तर ना तुला भरपूर प्रेम दिलं, मला आरू खूप आवडतो असं तसं.
हा मावशी कसे आहात?
झालं एवढंच मावशी.
प्रेम दिल्याबद्दल thank you.
तर चला ताईनो, माझं एक सांगणं आहे की तुम्ही लाईक करायला विसरत आहात. बऱ्यापैकी बऱ्याच जणी खूप प्रेम करतात, सगळं करतात, पण लाईक करायला विसरतात. तर जाता जाता आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओ सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.